या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अहिल्यानगर येथील राहुरी तालुक्यातील सोनगाव या ठिकाणी जिल्ह्यातील जागृत देवस्थानांपैकी एक असे श्री संत कृष्णाजी बाबा महाराज यांच्या यात्रेनिमित्त हजारो भाविक अनापवाडी येथे दाखल झाले. अतिशय ग्रामीण भागात हे देवस्थान असूनही शेकडो वर्षांपासून ही यात्रा भरण्याची परंपरा आहे आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन इथे केलं जातं असं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं भाविक इथे दर्शनासाठी येत असतात.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील अ, राहुरी तालुक्यातील सोनगाव या ठिकाणी. तर या ठिकाणी अ, कृष्णाजी बाबा देवस्थान यांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होत आहे. तर आपल्यासाठी बोलण्याकरता आहे यात्रा कमिटीचे काही लोक बसलेले आहेत, तर ते आपल्याला त- देवस्थानाविषयी लवकरच अ, माहिती देत आहे. तर
श्री संत कृष्णाजी बाबा देवस्थान हे अतिशय जागृत आणि लोकांच्या नवसाला पावणारं देवस्थान म्हणून या जिल्ह्यामध्ये परिचित आहे. अतिशय ग्रामीण भागात हे देवस्थान असूनही शेकडो वर्षापासूनची ही यात्रा भर भरते केवळ बाबांच्या श्रद्धेपोटी, विश्वासापोटी आणि बाबांचं एक वर्षातून दर्शन व्हावं, आपल्या इच्छा आकांक्षा, आपले दुःख बाबांच्या समाधीवर ठेवावेत या हेतून अनेक भाविक या यात्रेला येत असतात. विशेषतः आदिवासी समाजातील सर्व बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी येतात. सोनगाव, पंचक्रोशी आणि प्रवरा परिसरातील घराघरामधून भाविक बाबांच्या दर्शनाला या ठिकाणी येतात, नैवेद्य घेऊन येतात आणि आपली इच्छा पूर्ण झाल्याचाही काही नवस्फूर्ती सोहळा या ठिकाणी ते साजरा करत असतात. आणि ह्या देवस्थानचं वैशिष्ट्य की अतिशय खेडेगावात असूनही ही यात्रा शेकडो वर्षांपासून टिकून आहे. आज अनेक मोठमोठ्या गावातील यात्रा त्या ठिकाणी वादामुळे बंद झाल्या, परंतु बाबांचा चमत्कार, बाबांचा आशीर्वाद यामुळे ही यात्रा दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत आहे. भाविकांची गर्दी वाढत आहे आणि देणगीचा ओघही फार मोठा देवस्थानला वाढतो आहे. जवळपास पंचवीस लाखाचं सभामंडप मंदिर उभं केलंय. नियोजित जवळजवळ दीड कोटीचं मंगल कार्यालय या ठिकाणी सुरू आहे. त्याचे प्राथमिक अवस्थेतील काम जवळपास तीस चाळीस लाखाचं काम प्रगतीपथावर आहे आणि म्हणून भाविकांच्या श्रद्धेला पावणार, भाविकांना विश्वास वाटणारं देवस्थान म्हणून या देवस्थानकडे या ठिकाणी पाहिलं जातं आणि म्हणूनच अनेक भाविक भक्त माता भगिनी या ठिकाणी येतात.
तर ही जर यात्रा भरती, ही यात्रा आपली ही किती दिवस चालू असते पूर्ण?
ही जी यात्रा आहे ही पौष शुद्ध सप्तमी आणि अष्टमी या दोन दिवशी या ठिकाणी भरते. पहिल्या दिवशी अनेक तरुण मंडळाचे कार्यकर्ते आदल्या दिवशी पुणतांब्याला, श्री क्षेत्र पुणतांब्याला जाऊन गोदावरीचं पावन पुण्य जल या ठिकाणी घेऊन येतात. वाजत गाजत पहाटे बाबांचा जलाभिषेक या ठिकाणी केला जातो. नंतर पहिल्या दिवशी दुपारी बारा वाजता छबिन्याची मिरवणूक असते आणि संध्याकाळी आठ वाजता आपल्या गावातील सर्व ज्या मानाच्या काठ्या आहेत, अनाप परिवाराची, मोरे परिवाराची मानाची काठी, आंत्रे परिवार, शिंदे परिवार, त्याचप्रमाणे औरंगपूरून आलेले जे आदिवासी बांधव आहेत त्यांच्या ज्या मानाच्या काठ्या असतात त्या सर्वांची मिरवणूक आठ वाजता मंदिराच्या या परिसरात होते. यावेळी प्रचंड जनसमुदाय गोळा होतो आणि दारूची, शोभेच्या दारूची प्रचंड आतिषबाजी या ठिकाणी होते आणि रात्री लोकांच्या मनोरंजनासाठी तमाशाचाही कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी दरवर्षी घेतला जातो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कलावंतांच्या देव हजऱ्यांचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. जे आलेले विविध कलाकार असतात ते आपल्या हजऱ्या सादर करतात, गावकरी त्यांना बिदागी देऊन खुश करतात. आणि दुपारी साडेतीन वाजता एक भव्य जंगी असा हगामा, कुस्त्यांची दंगल या ठिकाणी रंगते. राज्यातून, जिल्ह्यातून अनेक नामांकित मल्ल पैलवान या हगाम्यामध्ये कुस्ती खेळण्यासाठी येतात आणि एक मोठी शोभा या यात्रेची या सर्व भाविक भक्तांमुळे, गावकऱ्यांमुळे या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.